त्यानंतर पी डी साहेबांची कल्पना, तारळी धरण हे इंग्रजी काळापासून सर्वे झालं होतं, परंतु धरणाचं काम होत नव्हतं. आताच्या मागच्या आमदार साहेबांच्या काळामध्ये धरणाचं काम पुरं झालं. काम पुरं झाल्यानंतर ते पाणी आरफळा यावं यासाठी माननीय आमदार साहेबांनी आणि कैलासवासी अनिलराव बाबर असणारे आता जिल्हाधिकारी आणि सर्व अधिकारी आपण सर्वजणांनी जे आंदोलन केलं त्याचा परिपाक म्हणून हे पाणी सुटलेलं आहे. आता क पाण्याचा केसच पन्नास क्युसेसचं पाणी आहे. भविष्यकाळ भविष्यकाळात अडीचशे तीनशे क्युसेसचं पाणी सुटल आणि परिपूर्ण कॅनेल भरून चालल आणि चव्हाण साहेबांचं, पी डी साहेबांचं, आमदार बाळासाहेब पाटलांचं खरं स्वप्न साकार होईल. कराड उत्तराचा इंच ना इंच बागा बागायती झाल्याशिवाय रा राहणार नाही आणि त्यांचं सर्वांच्या वतीने मी अभिनंदन करतो, शेतकऱ्यांच्या वतीनं.
नमस्कार. या ठिकाणी अ, कराड उत्तरच्या मतदारसंघामध्ये आरफळ कालव्याचा ही पूर्वसंकल्पना कैलासवासी पी डी पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून आणि सध्याचे आपले महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री सन्माननीय बाळासाहेब पाटील यांच्या प्रयत्नाला या ठिकाणी यश आले. खऱ्या अर्थानं या
जल दिनाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देते. पाणी हे आपलं जीवन आहे आणि शेतकरी संपूर्ण या पाण्यावर अवलंबून आहे आणि अशा शा- शेतकऱ्याला सातत्यानं नागवण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे आणि त्यांचं कंबरडच मोडून टाकण्याचा जो प्रयत्न चालला आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे. सातत्यानं निवेदन देण्याची, संघर्ष करण्याची वेळ शेतकऱ्यांवर यायलाच नाही पाहिजे. सुरुवातीला मी आदरणीय पी डी पाटील साहेबांच्या प्रती खूप सारं ऋण व्यक्त करते, कारण त्यांच्यामुळंच आपण हे आज पाणी पाहत आहोत. आदरणीय बा सन्माननीय बाळासाहेबजी पाटील साहेब यांनी जो संघर्ष केला, निवेदन द्यायला आम्हाला सांगितलं आणि त्याप्रमाणे आम्ही कलेक्टर साहेबांकडे निवेदन दिलं आणि त्यानुसार सगळ्या टीमनं त्यांच्या किंवा त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी आज पाणी पूजनाची संधी आम्हाला दिली, त्यासाठी त्यांना मी मनापासून धन्यवाद देते.
आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी वीस वीस तारखेपर्यंत या कॅनलला पाणी सोडण्याच्या ठिकाणी कबूल केलं होतं. प्रथमतः आदरणीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली केलेल्या आंदोलनाला आज खऱ्या अर्थानं यश प्राप्त झालेलं आहे. मी खऱ्या अर्थानं जिल्हाधिकारी साहेबांना, सर्व या प्रकल्पाच्या सर्व अधिकाऱ्यांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्या लोकांनी या शेतीच्या पाण्याचा जटिल प्रश्न डोळ्यासमोर ठेवून आंदोलनाची वेळ येऊन दिलेली नाही. खऱ्या अर्थानं पाण्यासाठी असणारी तळमळ लोकांच्यासाठी, शेती लोकांच्या शेतीसाठी पाणी मिळावं यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असताना आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांचा मतदारसंघ, आदरणीय पी डी पाटील साहेबांनी त्या ठिकाणी हार्बरवाडी शहापूर योजनेची त्या ठिकाणी निर्मिती केली. ज्या राजकीय लोकांचा त्यावेळेला जन्म नव्हता असे राजकीय लोक आज या ठिकाणी त्या सातारा धरणाचं व हनवरवाडी धनगरवाडी योजनेचं श्रेय घेण्यासाठी धडपडत आहेत. निवडणुका आले की असं कोणते तरी नाना उद्योग करून जनतेला भुलवायचा त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. पण आज ज्या माननीय अजितदादा पवारांच्या मांडीला मांडी लावून हे लोक बसतायत त्या लोकांना माझं आव्हान आहे की आदरणीय आमदार बाळासाहेब पाटील सातत्यानं तारळी धरणासाठी प्रयत्न करत असताना कित्येक वेळा त्या ठिकाणी कॅबिनेटमध्ये बैठका लावलेल्या आहेत, कित्येक वेळेला त्या ठिकाणी मंत्री महोदयांना विनंती करून तारळी धरणाची उंची वाढवण्यासंदर्भात त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत.
आज आम्ही मसूरच्या पूर्व भागाला पाणी मिळावं, आरफळ म्हणजे कनेरचं पाणी सुटलं तरच आणि तारळीचं पाणी सुटलं तरच आमच्या मसूर भागाला किंवा सांगली जिल्ह्याला पाणी जातं. आणि हे पाणी मिळायकरता पहिल्यापासून आम्ही संघर्ष केला आणि इथून पुढे का संघर्ष करायची तयारी आम्ही सर्व शेतकऱ्यांनी ठ ठरवली. आज आता जिल्हाधिकाऱ्यांनी अठराला आम्हाला सांगितले पाणी सोडतो म्हणून. जर अठराला पाणी नाही सोडलं तर एकोणीसला जरी आचारसंहिता लागली तरी आम्ही एकोणीस किंवा वीस तारखेला, एकोणीस तारखेलाच त्या ठिकाणी मसूरच्या चौकात मागं जसं आंदोलन केलं तसंच आंदोलन या ठिकाणी करायची तयारी आम्ही सर्व शेतकऱ्यांनी ठरवलेली. शेवटला आज आमच्या जनावरांची इतकी अवस्था वाईट झाली की त्या ठिकाणी पाणीसुद्धा नाही आणि त्या जनावरांना चारा जर उत्पन्न करायचा तरी त्या ठिकाणी आम्हाला पाणी नसल्यामुळं आमची शेतकऱ्याची जनावरं कुठं सोडायचा हा मोठा प्रश्न आलेला आहे. विशेषतः गायकवाडवाडी असेल, पारळी असेल, हेळगाव असेल, घोलपवाडी असेल किंवा करोडी वाघेरीपासून त्या वाघेरी भागात सुद्धा पाणी आलं तरच या ठिकाणी आम्हाला पाणी मिळणार आहे. आणि विशेषतः हणबरवाडी अंतवडी हा जर पाट चालू झाला किंवा पंप चालू झाले तरच त्या ठिकाणी आम्हाला पाणी मिळणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना जे निवेदन दिलं आहे ते अठरा तारखेपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी पाणी सोडतो म्हणून सांगितलं आहे. त्यातून काय राजकीय अडचण आली तरी ते आम्ही आता मग सांगितल्याप्रमाणे शेतकरी संघर्ष करायला तयार आहेत. इथून पुढच्याही काळात हा संघर्ष आमचा चालू राहणार.